लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये मोठी खेळी केली आहे. राज्यातल्या काँग्रेस उमेदवारांची यादी Zee चोवीस तासच्या हाती लागली आहे. भंडारा गोंदियातून नाना पटोलेंना तर चंद्रपूरमधून विजय वडेट्टीवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचे वरिष्ठांनी आदेश दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा काँग्रेसचे राज्यातले प्रदेशाध्यक्ष तसंच विरोधी पक्षनेते लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचं समजतंय. दिल्लीमध्ये झालेल्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत महाराष्ट्रातल्या आठ जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रवींद्र धंगेकरांचं नाव निश्चित झालंय, तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे आणि कोल्हापूरमधून शाहू महाराजांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. जवळपास अठरा जागांवर चर्चा झालेली आहे. मुंबईमध्ये आज होणाऱ्या बैठकीत यादी जाहीर करणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी दिली आहे.
आम्ही जवळपास जवळपास अठरा जागेवर आमची चर्चा झालेली आहे. अ, अजून आमची मुंबईला Sharad Pawar साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर मीटिंग आहे सकाळी दहा वाजता. त्याच्यावरही काही शिक्कामोर्तब अजून होईल. त्यानंतरही अजून अ, स्कोप अ, काय बनतो, कसं मेरिटच्या आधारावर निर्णय घेतले जातील त्या आधारावर पण जवळपास आज आम्ही पंधरा जागेवरचं आमचं फायनल झालेलं आहे.